जीव मुठीत घेऊन चढणारी उतरणारी महिला सर्वांची काळजी घेते, पण तिच्या काळजीचं काय? नेमकं तिला काय वाटतं? चला जाणून घेऊया तिच्या मनातलं, फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
नमस्कार मंडळी, मी शुभम पेडामकर आणि तुम्ही पाहत आहात जागृत महाराष्ट्राचा स्पेशल रिपोर्ट. गेल्या 2 दिवसापासून राज्यात पावसानं हजेरी लावलेली असली तरी त्यासोबतच अनेक प्रश्नही निर्माण झाले आहेत आणि या प्रश्नांचं रूपांतर आता थेट आर्थिक ताण आणि नागरी लुटीत होत आहे. भारतीय हवामान विभागानं 21 ते 25 मे या कालावधीसाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या चक्रीवादळाचा परिणाम महाराष्ट्राच्या हवामानावर दिसून येतो. यामध्ये मुंबई, पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर आणि कोकणातील भागांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या काळावरील विजांचा कडकडाट, तुफानी वारे आणि वाहतुकीवरील अडथळे यामुळे नागरिकांची परीक्षाच लागणार आहे. विशेषतः समुद्रकिनाऱ्याजवळ राहणाऱ्यांसाठी विशेष सतर्कतेचा इशारा दिला गेला आहे. फक्त मुंबई शहराचीच गोष्ट सांगायची तर पावसाच्या अवघ्या 2 दिवसातच पुन्हा एकदा शहराच्या इन्फ्रास्ट्रक्चरची पोलखोल झाली आहे. खड्डे बुजवण्याचं काम अद्यापही अपूर्ण. मुंबई महानगरपालिकेने ह्यासाठी 100 कोटी रुपयांचं बजेट जाहीर केलं होतं, तरीही रस्त्यांवरील खड्डे नागरिकांचे जीव घेणारे ठरत आहेत. नाले सफाईसाठी 200 कोटी रुपये तर स्वच्छतेसाठी 150 कोटी रुपये. या सर्व नैसर्गिक संकटाच्या काळात ओला, उबेर, रॅपिडो यासारख्या खाजगी वाहतूक सेवा देणाऱ्या कंपन्यांनी अव्वाच्या सव्वा दरवाढ केली आहे. उदाहरण म्हणून बघूया, साधारणतः 80 ते 100 रुपये असलेले एक किमान राईड पावसाच्या वेळेस 350 ते 450 रुपयांवर पोहोचली आहे. पावसाला थांबवणं आपल्या हातात नाही, पण प्रशासनाला वेळीच त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देणं हे आपल्या हातात आहे. बजेट असतानाही जर रस्ते खड्ड्यात जात असतील, नाले साचून राहणार असतील आणि खाजगी कंपन्या नागरिकांची लूट करत असतील तर हा प्रश्न फक्त हवामानाचा नाही तर व्यवस्थेला जाब विचारण्याचा आहे. आजचा स्पेशल रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.